खिरमनी फाट्यावर बसला लागली आग, बस जळून खाक. सटाणा सटाणा तालुक्यातील खिरमनी फाट्यावर बसला आग लागल्याची घटना घडली. सटाणा प्रतापपूर या मार्गावर धावणारी ही बस होती. खिरमनी फाट्यावर बस थांबली असताना अचानक बसने पेट घेतला. या बसमध्ये एकूण पस्तीस ते चाळीस प्रवासी होते. बसला आग लागल्यानंतर चालकाने बस प्रसंगावधान राखत प्रवाशांना बाहेर काढले. पेटलेल्या बसची आग विझवण्याचा चालकाने प्रयत्न केला. अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाले तोपर्यंत बस पूर्णपणे जळून खाक झाली होती.
अहो, मध्ये पेटली पूर्ण, मध्ये पेटली बरो.
आगीचे कारण मात्र अद्याप स्पष्ट अस्पष्ट आहे. मात्र शॉर्ट सर्किटने आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
बापरे. हो, नका जाऊ, काच फुटेल रे, काच फुटला बा.